आलाय?
जाम मस्त वाटतं मला.
जाम मस्त वाटते. मोरया.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
कसं वाटतंय गणपती आणायला चालले? छान वाटते. आणि तुला?
खूपच छान वाटते.
खूपच छान वाटते. आणि तुला?
मला माहिती आहे.
काय माहिती आहे तुला?
हा.
काय माहिती आहे?
की गणपती कसे आहे.
कसे आहेत?
जाम चांगला आहे.
गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
येथील सर्वच बाप्पा सुंदर होते, पण सर्वांना आतुरता होती ती फक्त आपल्या राजाला पाहायची. आणि फायनली राजा जेव्हा समोर येतो,
तारा जो प्रीत का डोरा, मनवा बैरी रहा ना ये मोरा, बदला ना था ये किस्मत का फेरा, जब तक तू ना था तारा मोरा, मोरी रतियों से झूठा अंधेरा, तूने मुस्कान।
गणरायाचं दर्शन म्हणजे आनंदाचा उत्सवच. आणि आता वेळ आली होती आपल्या राजाला त्याच्या दरबारात घेऊन जायची.
तो से बोला नहीं मोरा मनवा, मोदी रे साथ मोरा शगुनवा, सौंधा सौंधा सा ये साथ तोरा, चुपके चुपके से महका किया, तोरे आगे मैं सर को झुका दूं, तोरे सपने पलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा दूं, रखियो मुझ पे भरोसा जरा.